आज बनवूया कुकरमध्ये कारलं. त्यासाठी मी कारल्याचे दोन तुकडे करून कापून घेतलेत. आता शेंगदाण्याचा कूट भाजून बारीक करून त्यात चिकन मसाला, लाल तिखट, हळद, मीठ टाकून मिश्रण एकजीव करून घ्या. आता हे एकजीव केलेलं मिश्रण कारल्यात भरून घ्या. हे बघा, मी हे दाखवते तसं सगळे कारले तुम्ही पण भरून घ्या. मी सगळे कारले भरून घेतले. आता एका कुकरमध्ये तेल टाकून घ्या एक पळी. त्यात जिरे मोहरी, जिरे मोहरी टाकून घ्या. थोडासा कढीपत्ता, लसूण पण टाका, माझ्याकडून राहून गेलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी. आता कारले सगळे यात पेरून घ्या. आता भरलेले कांदे भरलेले कारले मी ह्यात टाकून घेतले. राहिलेला मसाला पण यात टाका. चांगलं वर खाली करून एकजीव करून घ्या. यात थोडंसं गरम.